परिसर अभ्यास इयत्ता तिसरी, आपले गाव आपले शहर, स्वाध्याय. विद्यार्थी मित्रांनो, समोरील चित्रे लक्षपूर्वक पहा आणि यातील गावाकडून येणारा माल व शहराकडून येणारा माल असे वर्गीकरण आपल्याला करायचे आहे. उतारा वाचा व प्रश्नांची उत्तरे द्या. पूजा तिच्या मैत्रिणीकडे निघाली होती. तेवढ्यात पोस्टमन काका पत्र घेऊन आले. पूजाने बसने प्रवास करताना काही लोकांना घोड्यावरून सामान वाहून नेताना पाहिले. ती मैत्रिणीकडे पोहोचली तेव्हा तिची मैत्रीण मोबाईल फोनवरून बोलत होती. उतार्यातील वाहतुकीची साधने कोणती तसेच संदेशवहनाची साधने कोणती? खालीलपैकी संदेशवहनाची साधने कोणती ते शोधा व त्यांना गोल करा. पेन, कात्री, पत्र, मोबाईल, इस्त्री, बाटली, टेलिफोन, घड्याळ, चष्मा, पुस्तक, टोपी. उपक्रम. तुमच्या आजी आजोबांच्या काळात लहानपणी TV, music player नव्हते. रेडिओसुद्धा फारच कमी लोकांकडे असायचा. तेव्हा ते मनोरंजनासाठी काय करायचे हे त्यांच्याशी चर्चा करून जाणून घ्या.